आज जुन्नर तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने एक दुर्दैवी दिवस. रात्री दहा साडेदहाला बातमी समजली आणि या तालुक्याचा एक आधारवड हरपला. खऱ्या अर्थाने जुन्नर तालुक्यामध्ये पंच्याऐंशी सालापासून नामदार बेनके साहेबांनी नेतृत्व करत असताना तीस पस्तीस वर्ष या तालुक्यावरती, या जिल्ह्यावरती अधिराज्य गाजवलं. त्याचा एकमेव कारण माझ्यासारखे हजारो कार्यकर्ते साहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये घडवले आणि खऱ्या अर्थाने ह्या तालुक्याचा विकासात्मक भूमिका घेत असताना नामदार शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली साहेबांनी सातत्याने ह्या तालुक्यामध्ये काम करत असताना तालुक्याला एक चांगली दिशा द्यायचं काम केलं. आणि नुसतं तालुक्याचा विकास नाही तर जुन्नर तालुक्यामध्ये एक राजकीय संस्कृती कशी टिकली पाहिजे, विरोधकाला विरोधक मानलं तरी विकास कामामध्ये कोणत्याही विरोधाला आडवं न जाता ह्या तालुक्याचा विकास व्हायला पाहिजे, मग तो कुठूनही हो, ही भावना खऱ्या अर्थाने तालुक्यामध्ये साहेबांनी कार्यकर्त्यांना शिकवली. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक म्हणतात ना की गुरु शोधावा लागत नाही, गुरुनी शिष्य शोधावा लागतो, तो खरा गुरु. आणि अशा पद्धतीने माझ्या जीवनामध्ये मिळालेला मला गुरु म्हणजे नामदार वल्लभशेठ बेनके साहेब होते. खऱ्या अर्थाने त्यांनी माझ्या जीवनामध्ये एक वेगळी कलाटणी देत असताना समाजामध्ये, राजकारणामध्ये, व्यवसायामध्ये कसं काम करावं आणि लोकांना कसं संघटित करून एकत्र घेऊन पुढं चालावं हे शिकवणारे वल्लभशेठ बेनके हे होते. आज या ठिकाणी तालुक्यामध्ये साहेब गेल्यामुळं फार मोठी तालुक्यामध्ये हानी झाली, पोकळी निर्माण झाली आणि कार्यकर्त्यांचं फार मोठं नुकसान झालं का ज्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी लढ म्हणणारा हा नेता आज हरपलेला आहे आणि म्हणून कार्यकर्ते हे पोरके झालेले आहेत. जुन्नर तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या तालुक्याच्या वतीनं, आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं व माझ्या राजपूत समाजाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आपले भाग्यविधाते वल्लभशेठ बेनके गेल्या चार वेळा पक्षाचे आमदार म्हणून त्यांनी जे काम केलं आणि वैभवशाली काम केलं, आज सह्याद्रीचा कड्यापासून त्यांचा जो आवाज होता तो आज त्या, त्या आवाजाला चिरशांती मिळाली. अशा प्रकारचं हे एक नेतृत्व ज्यांनी विकास कामं जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात केली, असं आज त्यांना निधन झालं. त्यांच्या या दुःखामध्ये माझं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व माझे सर्व जुन्नर तालुक्याचे पदाधिकारी आम्ही त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.